Anjana Deore Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला नारळी भात करून दाखवणार आहे. तर त्यासाठी बघा मी काय घेतलं, वाटीभरच तांदूळ घेतले आणि गूळ पण वाटीभर घेतला आणि खोबऱ्याचा किस वाटीभर घेतला. वा हा या वाटीभरच आहे आपण वाटीभर दूध घेतलं आणि आपल्याला याचे दोन माप एवढं पाणी पाहिजे. त्यासाठी काय करायचं, आता तांदूळ धुवून याच्या मापाने पाणी मोजून उकळत ठेवेल, मग फोडणी देते आणि पुढचं दाखवते. या मापाने दोन वाटे पाणी घ्यायचं आणि अर्धी वाटी काय घ्यायचं, अर्धी वाटी आपल्याकडे दूध आहे ना, त्यामुळे अर्धीच वाटी घ्यायचं. पाणी गरम होऊ द्यायचं. तुम्ही कुठलाही तांदूळ घ्या, असं काही नाही बासमतीच पाहिजे, हाच पाहिजे, तोच पाहिजे, कुठलाही तांदूळ घ्या, छानच होतो नारळी भात. हे बघा, आता मी हा तांदूळ जुना तांदूळ घेतला, हा वाडा कोलम आहे, तरी याचे नारळी भात छान होईल. आता फोडणी द्यायची. पाच मिनटं मी त्याला पाच ते दहा मिनटं असं भिजत ठेवलं. बघा, कढईमध्ये तूप टाकायचं, गावरानी तूप टाकायचं. हे तूप मी घरी तयार करते. हे बघा, हे असं वेलची आहे, अशी थोडी दाबायची आणि टाकायची, फोडायची नाही, अशी फक्त दाबायची ती. पाणी गरम झालं आणि एक दालचिनीचा तुकडा, चार लवंग, चार मिरी, त्याच्यात फोडणी दिली. आता ल तांदूळ टाकायचे. असा सुटसुटीत होतो बघा, कुकरमध्ये नाही लावायचं. कुकरच्या गोष्टी तर मला आवडतच नाही, म्हणून मी लावतच नाही.
पहिलं असं तुपात हे करून घ्यायचं, मग त्याच्यावर हे दूध केलंय, दूध टाकायचं. त्याच्यावर हे माप टाकून द-, पाणी गरम केलं ना, दोन वाट्या, दीड वाटी एवढं टाकायचं. चिमूटभर मीठ टाकायचं. हे बघा, चांगली उकळी आली का गॅस कमी करायचा आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं, कमी गॅस करून. मापाचं आहे सगळं. ही वाटी तांदूळ घेतलं, एवढंच पाणी घेतलं, दोन वाट्या, त्याच्या डबल वा पाणी घ्यायचं. वाटीभर गूळ घेतला, वाटीभर खोबरं घेतलं, म्हणजे किस घेतला ओल्या खोबऱ्याचा. आता याच्यात तूप टाकायचं आणि याला फोडणी द्यायची. पाणी अजिबात टाकायचं नाही. हा गूळ आहे ना, पगळून घ्यायचा. मध्ये मध्ये इकडे पण लक्ष घालायचं. आणि त्याच्यावर हा किस टाकायचा आणि शिजू द्यायचं थोडा वेळ. किस टाकायचा खोबऱ्याचा.
थोडा गॅस कमी करायचा, चांगलं शिजू दिलं पाहिजे, त्याला वाफ आली पाहिजे, गेली पाहिजे. इकडे भात पण बघायचा. सुटसुटीत भात झाला बघा, सुटसुटीत भात झाला बघा. इथं ठेवायचं. करायला अवघड काही नाही आहे, सोपं आहे. पण कसं करू कसं करू असं नाही करत राहायचं. करायला घेतलं ना सगळं येतं. घ्या, याप्रमाणे करा, तुम्हाला येईल. आपण काय म्हणतो, मला येत नाही असं म्हणायचंच नाही, येतं सगळं, का नाही येत. खाली घ्यायचं आणि त्याच्यावर हे उतरवायचं, हे टाकायचं त्याच्यावर. हा असं कालवायचं. बघा कशी छान सुगंध सुटलाय.
आता परत वाफायला ठेवायचं. आता सुटसुटीत होईल छान. परत झाकण ठेवायचं. छान झाला बघा. कमी गॅसवरच ठेवायचं, गॅस फास्ट करायचा नाही याला. टाकल्यावर ना गॅस फास्ट नाही करायचा. हा छान वाफला बघा, मस्त सुटसुटीत झाला बघा, सुटसुटीत झाला. आता गॅस बंद करायचा. हे बघा, मी नारळी भात करून दाखवला तुम्हाला. नारळी पौर्णिमा आली ना आता, याप्रमाणे तुम्ही पण करा. बघा कसा केला, सोपं आहे, तुम्हाला पण येईल. येत नाही असं म्हणायचं नाही, येतं. नवीन लोकां मुलींना तर नक्कीच सांगते मी, माझ्याप्रमाणे तुम्ही करा की छान नारळी भात असं सुटसुटीत होतो आणि मोकळा मोकळा होतो, चिकट होत नाही. कोण म्हणतं चिकट होतं, अजिबात होत नाही. बघा कसा छान झाला आहे. तुम्हीही करा याप्रमाणे. करताना घाबरू नका. घाबरला ना तर माणूस पुढे जात नाही, मागे राहतो. का म्हणून घाबरायचं, आपल्याला येत नाही असं का म्हणायचं? सगळं येतं आपल्याला, येतं म्हणायचं आणि करायला घ्यायचं. आणि तुम्ही तर नक्कीच करा, सोपं आहे, एकदम सोप्या प्रमाणात दाखवलं आहे मी, त्याप्रमाणे तुम्हीही करा, कमेंट करा, लाईक करा.